नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. 11 मार्च रोजी छत्रपती राजे संभाजी महाराज यांचा 336वा बलिदान दिवस प्रसंगी दिग्रस येथील मॉनिटर क्लब शाळेच्या वतीने विशेष अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगराध्यक्ष विजय बंग यांच्या अध्यक्षतेमध्ये आणि संस्थेचे उपाध्यक्ष वसंतराव सत्तुरवार, डॉक्टर अशोक नालमवार, कैलासचंद्र बाजोरिया, सुरेश शर्मा, प्राध्यापक सुधीर पाठक, नीरज दुद्दुलवार आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती राजे संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित विशेष प्रसंगाला या प्रसंगी उजाळा दिला. तर दिग्रस येथील हिंदू जनजागरण मंचच्या वतीने देखील या अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये दिग्रस शहरातील विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते. भारतीय सण आणि उत्सवाच्या परंपरेतील अत्यंत महत्त्वपूर्ण सण आहे होळीचा. या निमित्तानं रंगाची उधळण आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम याचा अद्भुत मेळ पाहायला मिळतो. आगळा वेगळा असा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होईल असा यावर्षीचा चित्र दिसत आहे. याकरता ठिकठिकाणी पिचकाऱ्याचं आणि रंगाचे दुकान सजलेली आहे. त्याच्या खरेदीकरता ग्राहकांची अत्यंत उत्साहवर्धक अशी उपस्थिती दिसून येत आहे. येथील शंकरटाकी चौक परिसर, छत्रपती राजे शिवाजी महाराज चौक आणि जुना बसस्थानक मार्गावरील म्हात्रे कॉम्प्लेक्स जवळ असलेल्या ठिकाणी देखील विविध रंगाची दुकाने सजलेली आहे. यावर ग्राहकांची वर्दळ आता दिसू लागलेली आहे. नागपूर येथे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 23 मार्च रोजी आयोजित परिसंवादामध्ये दिग्रस येथील ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे यांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. या परिसंवादामध्ये राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील साहित्यिक, कवी आणि विचारवंत सहभागी होणार आहेत. यामध्ये गौतम तुपसुंदरे आपले विचार व्यक्त करणार आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस येथील श्री शिव छत्रपती संघटनेच्या वतीने छत्रपती राजेश्री शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव हिंदी तिथीनुसार साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त 14 मार्च रोजी अर्थात धुळवडीच्या दिवशी महामूर्ख संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलेलं आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.